पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष आणि पस्तीस उमेदवारांच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या आजच्या या सभेच्या वेळी उपस्थित आदरणीय दादा सावंत आदरणीय नागेश काका भोसले का आदरणीय दिलीप बापू धोत्रे उपस्थित दिलीपरावजी देवकुळे व्यंकटेशजी कुलकर्णी प्रचाराच्या शुभारंभाला सकाळी उपस्थित असणारे वसननाना देशमुख दादा पाटील साईनाथ भाऊ अभंगराव मंचावर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्व नगराध्यक्ष नगरसेवक पदाचे उमेदवार आणि यांना या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आशीर्वाद द्यायला आलेले सर्व वडीलधारी माता भगिनी पदाधिकारी उपस्थित पत्रकार बंधू आणि उपस्थित तरुण सहकारी मित्रांनो तुम्ही बराच वेळ झालो उन्हाचा चाळीस वर्ष आपण ऊन सोसलोय अन्याय सोसलाय पण पुढची पाच वर्ष सावली ठेवण्यासाठी सावलीच्या छत्रछाईखाली ठेवण्यासाठी आज थोडा वेळ ऊन सोसलं तरी हरकत नाही ही गुलामगिरी अन्यायकारक जी चाललेली परिस्थिती पंढरपुरातली बदलायची असेल तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीमागे आशीर्वाद देणं बंजुलो काळाची गरज आहे या अनेक मान्यवरांनी बोलताना आपापल्या मनोगतात या शहराची परिस्थिती तुम्हाला सांगितली ज्यांनी चाळीस वर्ष सत्ता भोगली त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ काल तुम्ही बघितला असेल ऐकलं असेल आपल्या भागातले विरोधी पार्टीचे एक आंतरराष्ट्रीय नेते आहेत खालचं काही तुमचं आमचं बोलतच नाही शहरातली धूळ नाही रस्ता नाही खड्डा नाही डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचा अध्यक्ष आता खाल्लं नाही काल तुम्ही बघा मी सांगतोय तर तुम्ही बघा तपासा काल काय बोलले एकशे पंच्याहत्तर कोटीचे रस्ते आणले दोनशे तीस कोटीचे अमुक आणले लाखात हजारात तर भानगडच नाही आणि आता हवेत जमिनीवरचं बोलायचं बंद केलं त्या त्यांनी वरून उड्डाण पूल सरगम चौकात उड्डाण पूल काढायचा आणि अर्बनच्या अलीकडे आणायचा काय अर्बनला अडचणी मिळतीय इकडून उड्डाण पूल आणायचा तिकडे लिहायचा आता जमिनीवरच खड्ड्यावरच रस्त्यावरच धुळीचं बोलायचं बंद केलंय आणि म्हणून जर ही प्रवृत्ती जर बुजून आज बदलली नाही आज जर दडपशाही गुंडगिरीला जर आपण आळा नाही घातला आज माझ्या माता भगिनी असतील किंवा या शहरात ज्या माझ्या छोट्या मुली असतील शाळेला जाताना सुद्धा त्यांना मनामध्ये भयाचं भीतीचं वाता वातावरण आहे आणि हे वातावरण माय मा, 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 मा भगिनी ते जर बदलायचं असतील तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमागे बुजून तुम्ही उभा राहावं ही विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर उपस्थित आहे काल काय होते हे आंतरराष्ट्रीय नेते प्रिन्स चार्ल्स त्यांनी सांगितलं शहरात एकशे पासष्ट सीसीटीव्ही चालू आहे किती एकशे पासष्ट सीसीटीव्ही ज्याच्यावर पोलीस प्रशासन निगराणी राखतोय आम्ही ते त्याच्यावरती निगराणी राखतोय मग बंधू ना मला आपल्या माध्यमातून आणि या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून प्रश्न विचारायचा शहरात जर एकशे पासष्ट सीसीटीव्ही चालू असतील तर या पंढरपूर शहरामध्ये गेल्या काही महिन्या खाली कुठे गेले थोड्या दिवसापूर्वी माझ्या वडील समाजातला कृष्णा गोत्रे नावाचा नऊ वर्षाचा मुलगा तिथून फक्त शंभर मीटर अंतरावरती तो मुलगा राहतोय त्याचा निगरून पद्धतीने खून झाला त्यावेळी तुमचं सीसीटीव्ही फुटेज काय करत होतं हे तुम्ही काल का सांगितलं नाही आणि यांच्यात कमी भर आहे हे जरा फेकते म्हणून वर्ण आंतरराष्ट्रीय फेकायला एक माणूस त्या ठिकाणी पालकमंत्री आणला म्हणजे ते देशात आमचं सरकार आहे राज्यात आमचं आहे खाली पण आम्हाला द्या का द्या मग तुमचं देशात सरकार होत राज्यात तुमचं सरकार होत तर पंतप्रधान आवास योजनेचे बंधू या शहराचे जवळ जवळ पंतप्रधान आवास योजनेतला पहिला टप्पा आठशे ब्याण्णव घरकुलाचा त्या ठिकाणी मंजूर दोन हजार एकोणीस ला झाला विधानसभेचं इलेक्शन दोन हजार एकोणीस टोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी ताबडतोब त्याच उद्घाटन केलं भूमिपूजन केलं आणि ते आठशे ब्याण्णव घरकुलाची परिस्थिती बनवून बघा आज निकृष्ट दर्जाचं पूर नियंत्रण जिथं त्या ठिकाणी मी फुटेज तुम्हाला दाखवू शकतो शूटिंग तुम्हाला दाखवू शकतो त्या ठिकाणची तुम्हाला एक दोन दिवसात सगळ्या शहरातल्या नागरिकांच्या पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुमचा एक सेवक म्हणून आमची असणार आहे पाण्याची घरं बांधली आठशे ब्याण्णव घरं म्हणजे साधारणतः पहिल्या टप्प्यातल्या आठशे ब्याण्णव मग तुम्ही हजारो लोकांच्या जीवाशी खेळायचं काम जर मग तुमचं केंद्रात तुमचं सरकार होतं राज्यात तुमचं सरकार होतं आणि मग जर तुमचं इथं नगरपालिकेमध्ये देखील सरकार असताना जर हे तुम्ही करू शकला नाही तर मग आता कशासाठी तुम्ही कोणत्या कारणासाठी त्या ठिकाणी मागताय मला वाटलं होत काल पालकमंत्री आल्यावर इथल्या धोळीबद्दल बोलतील इथल्या खड्ड्याबद्दल बोलतील इथल्या आमच्या नदीच्या नदीमध्ये पडलेले त्या ठिकाणी खड्ड्या आणि त्या पात्रामध्ये अनेक त्या ठिकाणी भाविक असतील इथले नागरिक मृत्युमुखी पडले त्या बाबतीत था त्या ठिकाणी बोलते पण पालकमंत्र्याला ते बोलण्याचं त्या ठिकाणी झाडत झालं नाही पालकमंत्री काय म्हणले स्वच्छ पंढरपूर सुंदर साठी आम्ही काम करतो अरे ज्या वारकऱ्यांची तुम्ही त्या ठिकाणी काल तुमच्या सभेमध्ये नावं घेतली आज आपल्या पंढरपूर शहरात कुठल्याही चौकात त्या ठिकाणी फिरून बघा जे प्रतिक्रात्मक वारकरी उभा केलेले आहेत त्याच्यावरती दोन दोन तीन तीन इंचाची त्या ठिकाणी धुळीचे थर साठलेले आहेत जे धुळीचा थर देखील तुम्हाला पुसण्याचा अवधार या नगरपालिकेच्या माध्यमातून तुमचं सरकार असताना झालं नाही आणि मग तुम्ही पुढची सत्ता मागण्याचा तुम्हाला बंधू अधिकार त्या ठिकाणी कोणत्या गोष्टीचा असणार आहे हे भूमिका तुम्ही त्या ठिकाणी सांगणार आहे पालकमंत्री काय म्हणले हो हे प्री स्टार्स नेहमी काहीतरी काम सांगायला आम्हाला येतात म्हणले त्यांनी एकवीस दिवसापूर्वी बंधून एक काम सांगितलं त्यांच्या हो का नावाचं याच पत्र आहे दोन अकरा दोन हजार पंचवीस ला या राज्याचे उपमुख्यमंत्री कार्तिक वारीला त्या ठिकाणी पंढरपूरला एक तारखेला आणि दोन तारखेला उपस्थित होते बंधुनो त्यामध्ये त्यांनी पंढरपूर शहरात नाम संकीर्तन सभागृहाच्या साठी वीस कोटीच मागणी त्या ठिकाणी केलेली आहे बंधुनो दोन हजार सोळा साली नाम संकीर्तन त्या सभागृहाचे भूमिपूजन झालं तत्कालीन मंत्री मुनगंटीवार साहेबांच्या उपस्थितीत झालं आज जवळजवळ दो दोन हजार सोळा पासून दोन हजार पंचवीस म्हणजे नऊ वर्ष झालं पहिल्या टप्प्याला पंचवीस कुठे आले दुसऱ्या टप्प्याला पंचवीस कुठे आले तिसऱ्या टप्प्याला आले चौथा टप्पा त्यांना वीस कोटीचा मागणी केलाय म्हणजे यांचं घर यांचं काय बांधायचं असलं की यांचे एक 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 टप्प बंद बाहेर येत आहेत आणि मात्र आपला नाम संकीर्तन त्या ठिकाणी सभागृह किती दिवस दिवसात तुम्ही त्या ठिकाणी पार पाडू शकता हे सांगायला तुमच्याकडे ये नाही आणि म्हणून ती भूमिका जर बदलायची असतील ही माणसं जर खड्यासारखी बाजूला चालायची असतील तर त्या नाम संकीर्तन या सभागृहाच्या बद्दल मला बदलून तुम्हाला एक आवर्जून माहिती सांगायची आहे या नाम संकीर्तन या सभागृहाचं टेंडर बंधून तुकाराम लोंडे नावाच्या एका ठेकेदाराला मिळालं होतं पण त्या ठेकेदाराच्या आणि प्रिन्स तो छोटा प्रिन्स यांच्या देवाणघेवाने फिसकटल आणि फिसकटल्यानंतर त्याला एका दिवसात लिस्ट करण्याचं काम या मुजोर त्यांच्या या काळामध्ये झालं आणि दिलं कोणाला माहिती आहे टेंडर जशी लाडकी बहिणी या सरकारनं आणली तसा लाडका ठेकेदार एक योजना आणली आहे खिलारे नावाच्या त्या ठेकेदाराला ना, नाम संकीर्तन सोहळ्याचं त्या ठिकाणी काम घेण्यात आलं त्याच खिलाऱ्यानं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पण केलंय ज्या खिलार्या टेंडरनं तो मुंबईचा आहे त्यांनी या अंडरग्राऊंड ट्रेनेजच्या पंढरपूर मधल्या काम केलं एकशे नऊ कोटीचा पाणी पुरवठ्याचं काम देखील त्याच टेंडरनं केलं इकडं पाणी पुरवठ्याचं काम करत करत धाकट्याच्या ग्लासात पाणी होत धाकट्याच्या ग्लासात पाणी होत तिथं नाम संकीर्तन सोहळ्याचं त्या ठिकाणी सभागृहाचं काम देखील याच ठेकेदाराने घेतलं मात्र या ठेकेदारीच्या टक्केवारीत बदलून नेत्यांची घरं बांधून झाली पण नाम संकीर्तन आमचा त्या ठिकाणी सभागृह अजून पार पडत आहे अजून वीस कोटीची मागणी केली आहे वीस कोटी त्यांना काय सांगितलंय लाईटच दिवाबत्ती लाईट कंपाऊंड याच्यासाठी वीस कोटी अजून म्हणजे नऊ वर्ष झालं आता सभागृहाचं त्या ठिकाणी काम सुरू आहे अजून काम कधी होईल किंवा कधी का करायचे सांगायचे पोस्ट त्या ठिकाणी सांगू शकत नाहीत आणि म्हणून ही जर भूमिका बदलून बदलायची असेल तर मला तुम्हाला आवर्जून त्या ठिकाणी विनंती करायची आहे आणखी एक प्री स्टार्ज का काल बोलले काय बोलले या पुढे उभा राहणाऱ्या नेत्यांच्या घरापर्यंत रस्ते आम्ही केलेत आम्ही अनिल दादा आहेत काय मी आहे अजून कोणी तुम्ही जावा आम्ही जे राहतोय त्या घरापर्यंत तुम्ही शूटिंगचे इथं पत्रकार बंधू आहेत कॅमेरे घेऊन जावा आमच्या रस्ते त्या ठिकाणी बघा आम्ही सेवक म्हणून काम करत असताना मायबाप जनता सर्वच मानून काम केलंय पण तुम्ही नगरपालिकेच्या सर, सर, सरकारच्या सत्तेचा वापर करून तुमच्या घराचा कलर किंवा त्या ठिकाणी गिलावा व्हायच्या अगोदरच दोन पदरी रस्ता घरापर्यंत जायचा होत असेल पण करत असतात आणि रस्ता दोन पदरी करत असताना गोल गरीबाची घरं दारं कंपाऊंड देखील पाडण्याचं काम केलं माझे पत्रकार बंधू कुलकर्णी म्हणून पत्रकार आमचे आहेत त्यांचे कंपाऊंड आणि घर पाडण्याचं काम का तर मालकांच्या घराकडं जाण्याला रस्त्याला अडथळा निर्माण होतोय बंधू तुके व्यवस्थित जाऊ शकत नाही त्यांना खड्ड धूळ चालत नाही त्यांना डोळ्याला रून चालत नाही गॉगल घालून प्रचार करतात बघितलं ते शूटिंग बघा फोटो बघा नाही ऊन चालतच नाही हो <laughs> आणि म्हणून हे जर बदलायचं असेल बंधूरो तर उद्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या पाठीमाग तुम्हाला खंबीरपणे उभा राहायची काळाची त्या ठिकाणी गरज आलेली आहे आणि म्हणून ज्या चुकीच्या गोष्टी तुम्ही सांगत आहे आज पालकमंत्र्यांनी आणि या नेत्यांनी पंढरपूर शहरातल्या नगरपालिकेच्या शाळेची परिस्थिती देखील काल बोलायला पाहिजे होती तुम्ही आमच्या आरोग्याच्या विषयी नगरपालिकेचा चालू असलेला दवाखाना बंद पाडून स्वतःचे दवाखाने भरण्यासाठी आणि ती नगरपालिकेची शाळा चांगली चालली तर माझ्या गोरगरिबाची सर्वसामान्यांची मुलं तिथं शिकतील आणि आम्ही उभा केलेल्या शाळा बंद पडतील ह्या मी इथल्या शाळा बंद पाडण्याचं काम त्या ठिकाणी केलं मग तुमच्या घराकडे जाणारा रस्ता दोन पदळी होतोय तुमच्या कर्मयोगी शाळेकडे जाणारा रस्ता डिवायडर बांधून दोन पदळी होतोय आणि पुढं मात्र जाणारा त्या ठिकाणी त्या कर्मयोगीच्या पुढे जाऊन तुम्ही बघा बंदू मी सांगतो म्हणून बघा पुढच्या नगरामध्ये जाताना शंभर मीटर वरती तो रस्ता बंद आहे पलीकडच्या नगरामध्ये राहणाऱ्या लोकांना तीन ते चार किलोमीटर वीस इथं फिरून शहरामध्ये यावं लागतं पण कर्मयोगीला मात्र रस्ता त्यांच्या सरकारच्या काळात त्यामध्ये होऊ शकतो आणि म्हणून घराकडे जाणारा रस्ता सुद्धा पन्नास मीटर नंतर बंद आहे पुढच्या राहणाऱ्याला रस्ता मागायचा नाही मागायचा ना मागितल्यानंतर मग वेगळी भूमिका तुला दाखवतो बघतो पण आए दाखवायचं आणि बदलायचं दिवस बंद कुंडगिरी वाईट प्रवृत्तीला थारा न देण्याची उद्याची निवडणूक आहे जे आज आरोप करतायत ना काल प्लीसच्या बोलले कुणावर दोनदा करू नका अगेरू करू नका अरे दम गाठी करायला येते तुम्हाला ये कुठल्या चौकात यायचं तिथे उद्याची निवडणूक तुम्ही इथल्या मायबाप जनतेसाठी काय करणार आहे काय केलं ही सांगायची निवडणूक आहे कोणी दमदातीची चुकीची भाषा जर वापरायचा प्रयत्न केला तर आज या प्रचाराच्या प्रसंगी सांगतो मी निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना देखील कळवलंय पोलीस प्रशासनाला देखील कळवलंय चुकीची भाषा आणि चुकीची पद्धत जर कुणी वापरली तर भारत तळाचं रक्त या आयोगामध्ये आहे त्या ठिकाणी घरा शिकवल्याशिवाय राहणार नाही मी हात जोडून मध मागतोय आशीर्वाद मागतोय पुढची पाच वर्ष नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि नगरसेवक पदाचे उमेदवार तुमच्या पुढे घेऊन येत आम्ही काय केलं नाही काय करू हे सांगतायत मात्र तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर काय हातात घेण्याचा प्रयत्न केला तर गाठ भारतीच्या एवढं लक्षात ठेवा कार्य आम्ही कधीच म्हणलो नाही आज ही जी या फेरीला प्रचंड मायबाप जनता बंधून आज उपस्थित आहे का कशासाठी उपस्थित आहे अनेक जण म्हणले बालके संपले बालक्यांचे काय आहे अरे बालके तुमच्या संपू शकत नाही कारण बालक्यांनी कुणावरती अतिक्रमण आखत नाही पाप केलं नाही बालकेने कधी कुणावरती गुंडगिरीत दादागिरी त्या ठिकाणी केली नाही बालकेनी कधी वेगळ्या भूमिकेत तुमच्या जागा देतो का आरक्षण टाकून कधी काळामध्ये त्या ठिकाणी केले नाही काम त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून उद्याची निवडणूक लोकांच्या अडचणीवरती तुम्ही मांडली पाहिजे मात्र आज ते दबावाचं बदलून राजकारण सुरू आहे चाळीस वर्षाच्या इतिहासात पालकमंत्री कधी मुलाखतीला आलेला बघितलं ना आणि ते कालचं इथलं म्हणतोय मी केलं हे मी केलं ते मी केलं अरे के तुम्हाला ठिकाणी नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडायचा अधिकार तुमच्याकडे ठेवला नाही वरून बस म्हणले की बसता उठ म्हणलं की उठता आणि मी केलं म्हणजे ब्रह्माड नायक पांडुरंगाचे आणि साधू संतांची नगरी आहे आज तुम्ही धुळेवरती न बोलता दोन तीन दिवस झाले इथले नागरिक धुळेवरती बोलायला लागले म्हणल्यानंतर मग छत्रपती शिवाजी महाराजांचा असेल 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 किंवा क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा आताच बसके पेपरनी सांगितल्या पद्धतीनं बाळासाहेब माळे देखील सकाळी त्या ठिकाणी उपस्थित होते समाज बांधवांची अनेक गेल्या वर्षापासूनची मागणी होती की ज्या महामानवानं क्रांतीबाई क्रांती सूर्य महात्मा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेने आम्हाला मुलींच्या शिक्षणासाठी त्या ठिकाणी जे योगदान दिलं त्यांची प्रेरणा मिळावी म्हणून पूर्ण कृती पुतळा व्हावा म्हणून मागणी करत होते जाणून बुजून दुर्लक्ष करण्याचं काम त्यांच्याकडून झालं तर भारत नानाने शब्द दिला होता तीर्थक्षेत्र विकास आघाडीला सत्ता द्या तुमचा पूर्ण पुतळा बसवण्याचं काम मी त्या ठिकाणी करतो विकास आघाडीच सरकार बनवून दिल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा आणि सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा त्या ठिकाणी पार पडला मात्र तो सोहळा पार पडल्यानंतर त्याची दागुजी त्या ठिकाणी जी सेवा बजावायला पाहिजे होती ती नगरपालिकेने किती वेळा केली हे तुम्ही या चौका चौकामध्ये येऊन सांगायला पाहिजे अरे लोकशाही अण्णाभाऊ साठे ज्यांनी ज्या ठिकाणी स्वातंत्र्य लढ्यामध्ये असेल किंवा इथल्या आमच्या महाराष्ट्र स्वातंत्र्य लढ्यामध्ये महाराष्ट्र पेजवण्याची भूमिका पार पाडली जे त्यांच्या सुद्धा नीच प्रवृत्तीने अंधाबाण त्या ठिकाणी केलं नाना त्या ठिकाणी नागेच्या बंधुनी तो पूर्णाकृती पुतळा मागितल्यानंतर पूर्णाकृती पुतळा बंधून शहरामध्ये वाजत गाजत आणून गेल्या अनेक वर्षापासून बंदिस्त परिसरात बंदिस्त त्या ठिकाणी ठेवण्याचं स्वास त्या ठिकाणी केलं का पुतळा बसल्यानंतर नानाला ना श्रेय ही प्रवृत्ती वाईट प्रवृत्ती त्या ठिकाणी काम करते म्हणून ही प्रवृत्ती बाद बदलायला बदलून त्या ठिकाणी आलो व्यंकटेशजी कुलकर्णी साहेबांनी सांगितलं काल खरंतर पालकमंत्री आणि या प्रिन्स त्या मंदिर परिसरामध्ये फेरी काढत असताना तिथल्या नागरिकांचं म्हणणं काय आहे हे ऐकायला पाहिजे होत त्यांची भूमिका काय आहे हे ऐकून घ्यायला पाहिजे होत पण आमच्याकडे सरकार आहे आम्ही दबावून चिरडून मारून तुम्हाला हाकडून काही करू शकतोय या भूमिकेतनं जर कोण उतरत असेल अरे तुम्ही कॅरेडोरच्या माध्यमातून आमचं म्हणणं तरी काय हे ऐकून घ्या आम्ही पंढरपूर कधीच विकासाच्या विरोधात नाही परंतु एकोणीसशे ब्याऐंशी ला त्या ठिकाणी मास्टर प्लॅनच्या नावाखाली अनेक घरं उद्वस्त करण्याचं काम केलं त्रेचाळीस वर्षानंतर त्या मास्टर प्लॅनच्या नावाखाली बाधित झालेली अनेक कुटुंब आज विस्थापित नगर मध्ये जाऊन बघा त्यांची काय परिस्थिती आहे आणि ती परिस्थिती त्रेचाळीस वर्षांनंतर असेल तर तुम्ही उद्वस्त करून करण्यापेक्षा नदीपात्राची स्वच्छता कारण आज तिकडे तुम्ही वारकरी आणि वारीच्या बाबतीत बोलत असताना माझ्या ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या बाबतीत जर बोलत असताना तुम्ही महिला मिश्रीत पाणी पांड� पाजण्याचे काम जे भाविक मोठ्या आनंदानं त्या ठिकाणी येतो हो आपल्या माता भगिनीला प्रसाद तीर्थ म्हणून ते पाणी बाटली तिथे घेऊन जात असताना महिला मिश्रीत पाणी जर ते घेऊन जात असतील तर आपल्याला खाली क्षेमीनं मान त्या ठिकाणी खाली घालावं लागते ही परिस्थिती तुम्ही पर त्या ठिकाणी बदलू शकत नाही आणि मग तुम्ही त्याच्यावरती कॅर बाबतीत बोलत असताना मला धाम व्यंकटेच्या आणि तिथल्या मंदिर परिसरातल्या नागरिकांना आव्हान आणि विनंती करायची आहे विधानसभेच्या वेळी पण मी त्या ठिकाणी येऊन सांगितलं होतं की लोकप्रतिनिधी कवच कर्नल म्हणून काम करणारा असावा तो फक्त तुमच्या समाधानासाठी तुमच्या सोबत आहे म्हणणारा नाही तर तुमच्या अडी अडचणीला सोबत नाही तर दोन पावलं पुढे जाऊन तुमच्यासाठी लढणारा भांडणारा आणि बेनणार असला पाहिजे मात्र त्यावेळी विधानसभेच्या वेळी अनेक नागरिकांनी सांगितलं जी काय आमची चूक झाली आणि बंधुनो काल जे मोठेपणाने विकासाच्या बाबतीत बोलत होते सांगत होते त्या लोकांच्याकडे मंदिर परिसरातले नागरिक बंधून गेले या प्लीज चार्जकडे गेले होते त्यावेळी काय बोलले माहित आहे तिथं अनेक माता भगिनी उपस्थित आहेत त्यांच्या पुढे मला ते बोललेले सांगायला देखील लाज वाटते लाज काय बोलले व्यंकटेचे असतील किंवा तिथले अनेक व्यापारी नागरिक त्यांच्याकडे गेले आणि सांगितलं की आमच्यावर हा अन्याय अत्याचार होतोय आमचा विकासाला विरोध नाही आम्हाला चर्चेला बसवा समोर बोलवा इथं काय करणार आहे चर्चेत मार्ग निघू शकता पण उद्वस्त करू नका पाप करू नका त्यावेळेस जेवढा पैसा तुम्ही बघितला नाही तेवढा तुम्हाला बघायला मिळतोय आणि दुसरं वाक्य बनवून त्यांनी वापरलं या प्रिन काय वापरलं माहित आहे सरकार आणि प्रशासन तिथल्या नागरिकांच्या वरती तिथल्या व्यापाऱ्यांच्या वरती बलात्कार करणार आहे बलात्कार एन्जॉय करा म्हणणार हा नीट प्रवृत्तीचा तो व्यक्ती इतकी नीट मला माफ करा माता बघून हे सांगायला देखील मला लाज वाटते इतकी चुकीची प्रवृत्ती त्या ठिकाणी पुढे आहे आणि ही तिथल्या नागरिकांना त्या ठिकाणी माहित आहे बलात्कार एन्जॉय करा म्हणणार ही पुढची प्रवृत्ती त्याचबरोबर सैनिकाच्या बाबतीत माझ्या त्या ठिकाणी जो स्वाभिमान आहे आमचा सैनिक शिमेवरती लडा स्वाभिमान सैनिकाबद्दल बदल, त्या प्रवृत्तीने जी गाळ ओतली तीच तिथल्या व्यापाऱ्यांच्या बद्दल नागरिकांच्या बद्दल जर असं मत मांडत असेल तर तिथल्या मंदिर परिसरातल्या लोकांना मला आव्हान आणि जी आपल्या माध्यमातून विनंती करायची आहे की भारत आणि शेवटच्या स्वतःपर्यंत सांगितलं होतं की कुणावरती अन्याय अत्याचार करत असताना मी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून

लोकशाही त्या ठिकाणी संपली पाहिजे ही भूमिका काही त्या ठिकाणी मंडळींची आहे त्यामुळं आपल्याला चिन्ह सव्वीस आहे पण आपलं चिन्ह एकदा मिळालं की ते रस्त्या रस्त्यावर धावल सहा सात हजार चिन्ह रस्त्याच्या कोपऱ्या कोपऱ्यातून धावतील मी निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे त्याचं नाव तुमच्यासमोर अधिकृत सांगू शकत नाही मतदाना दिवशी कदाचित आपण तर त्यातच जाणार आहे पण पुढचा सुद्धा त्यातच येईल त्या माझ्या बांधवांना देखील विनंती आहे की हे चिन्ह निवडत असताना सिलेक्ट करत असताना ज्या तुम्ही संकट आला तोंड देत आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करताय त्या बांधवांच्या हितासाठी असेल इथल्या टांगेच्या लोकांच्या हितासाठी असेल मंदिर परिसरात बसणाऱ्या माझ्या छोट्या छोट्या माळा अष्टगंज बुक्का सौभाग्याचं प्रतीक म्हणून त्या ठिकाणी चुडा विकणाऱ्या माझ्या माता भगिनीच्या लढ्यासाठी असेल इथल्या नागरिकांच्या आरोग्यासाठी असेल इथलं धूळमुक्त पंढरपूर खंडेमुक्त पंढरपूर असेल आणि या सगळ्या विकासाच्या कामासाठी ही तीर्थ क्षेत्र विकास आघाडीची लढाई आहे त्या लढाईमध्ये बंधून आज तेवीस तारीख आहे मोजून आपल्याकडे आठ दिवस आहेत त्या आठ दिवसात आपण मनापासून काम करावं पुढच्या पाच वर्षात त्या ठिकाणी तुमचा सेवक यांना द्यानं आज नगराध्यक्ष पदाचा उमेदवार माझ्या अर्धांगिनी तुमच्या समोर आशीर्वाद मागण्यासाठी आहे नानांच्या जाण्यानंतर पाच वर्ष प्रतिकूल परिस्थितीत या शहरातल्या अनेक समस्या आल्या अनेक अडचणी आल्या कुठं मंदिर परिसरात बसणाऱ्या माता भगिनीवरती प्रशासनाचा त्रास झाला रिक्षा चालकावर कुठं त्रास झाला टांगे चालकावरती कुठं त्रास झाला व्यापाऱ्यांवरती कुठं अन्याय अत्याचार करण्याचं काम सा त्या ठिकाणी केलं त्या ठिकाणी बघीरथ कमी पडला असेल पण माझी अर्धागिरी पत्नी म्हणून नानांचा विचारधारा जी कधीच कुठं कमी पडली नाही तिला तुमच्या आशीर्वादाची पाठबळाची त्या ठिकाणी पाठिंब्याची आशीर्वादाची गरज आहे तिच्या कामाची आशीर्वादाची तळमळीची पद्धत तुम्ही ठिकाणी बघितलेली आहे ती माझी पत्नी म्हणून नाही तर ती सेविका म्हणून भविष्यात त्या ठिकाणी काम करेल एवढा अभिवचन या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या वतीनं त्या ठिकाणी देतो आणि प्रिन्स चार्ल्स पालकमंत्री आणि नेते मंडळींना आणि विनंती आणि तुम्हाला सांगणं एवढंच की येणाऱ्या काळामध्ये या आठ दिवसामध्ये सांगण्याचा मुद्दा त्यांच्याकडे कुठलाच नाही धूळ कमी करू शकले नाही खटेमुक्त नाही इथल्या भयमुक्त ते करू शकणार नाही आणि म्हणून फक्त ज्यावेळी विकासाचा विजनचा मुद्दा त्यांच्याकडून हातात गेल्यानंतर ते फक्त जाती पातीवरती समाजात समाजावरती येणाऱ्या आठ नऊ दिवसामध्ये उतरतील पण मला आपल्याला विनंती करायची आहे पालके बहुजन समाजाच्या हितासाठी लढणारं व्यक्तिमत्व आहे कधी जातीपातीच्या राजकारणात कधीच आम्ही त्या ठिकाणी कुठल्याही शेवटच्या भूमिका घेतली नाही आणि ती भूमिका घेऊन जाण्यासाठी इथल्या मला आव्हान आणि विनंती करायची आहे जात पात पक्ष पार्टीच्या पलीकडे जाऊन एकत्र पंढरपूर करून म्हणून विचार करा खड्ड्यातली गाडी जात असताना पुण्या एका जातीची समाजाची त्या ठिकाणी जात नाही धूळ माझ्या शरीरात जात असताना माझ्या घरात राहणाऱ्या लहान मुलं असतील वेळे वडीलधारी असतील त्या ठिकाणी आठवड्याला दवाखान्याचा किती खर्च त्या ठिकाणी धुळीमुळे होतोय तपासून त्या ठिकाणी बघा म्हणून धूळ जात बघून समाज बघून त्या ठिकाणी नाकातोंडात जात नाही आणि म्हणून या बहुजन समाज माझ्या पंढरपूरकरांना विनंती करायची आहे की जातीपातीच त्या ठिकाणी राजकारण करत असेल तर ही कड्यासारखी प्रवृत्ती बाजूला असावी याची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त करा आणि ती सारल्यानंतर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आणि सर्व पस्तीसच्या पस्तीस एक जागा बिनविरोध झाली त्या बिनविरोध झालेल्या ताईंच माझ्या आईच्या ठिकाणी आहेत त्यांना देखील मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना देखील भविष्यात आमच्या या पस्तीस आणि नगराध्यक्षांच्याच बरोबर काम करायचं आहे आणि म्हणून त्यांना शुभेच्छा व्यक्त करत असताना उद्याची ही निवडणूक त्या ठिकाणी पार पाडत असताना त्या लोकशाही पद्धतीनं शांततेच्या पद्धतीनं व्हावं हे पोलीस प्रशासन आणि मी निवडणूक आयोगाला विनंती करणार आहे पण जाणून बुजून सरकारचा जर कुणी धाक आणण्याचा प्रयत्न केला तर भालके काय चीज आहे येणाऱ्या काळात तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो आणि या सगळ्या घडामोडीत हे आमचे सर्व नेते मंडळी असतील आज वसंत सकाळी उपस्थित होते गणेशदादा दिलीप बापू असतील अनिलदादा असतील नागेश काका असतील तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अध्यक्ष सुधीर डिमाळा असतील हे सर्व नेते मंडळी वडीलधारी तरुण सहकारी माता भगिनींनी इथल्या त्या ठिकाणी मायबाप जनतेने माता भगिनींना देखील सांगणार आहे विधानसभेला बोलवलं लाडकी बहीण सरकारला मतं द्या नाही तर लाडकी बहीण बंद करतो ही किती दिवसासाठी चालू आहे माहीत आहे पण लाडक्या बहिणीचा कळवळ ला आणून तिला दीड हजार देत असतील पण तिच्याच खिशात दहा हजार काढण्याचं बाब दुसरीकडे सुरू आहे म्हणून त्या बाबतीत देखील सतर्क आपण त्या ठिकाणी राहूया एवढीच विनंती या निमित्तानं करतो आणि मी आपल्या सर्वांच मनापासून अंत्यकरणापासून सकाळी नऊ वाजल्यापासून या प्रचार फेरीच्या शुभारंभ असेल आपल्या या तीर्थ क्षेत्र विकास आघाडीच्या शुभारंभाप्रसंगी असेल किंवा आपल्या या सभेच्या निमित्तानं आपण उपस्थित राहिला पत्रकार बंधू उपस्थित राहिले त्याबद्दल मनापासून अंत्यकरणापासून त्या ठिकाणी आपण आपला आभार व्यक्त करतो आणि मी माझं बरोबर थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र